उपाय असा आहे, अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही दिवशी अन्नदान करणे. अन्नदान एक सत्पात्री दान असायला पाहिजे, अन्नदान करायचं अमावस्या आणि पौर्णिमेला. त्याच्यानंतर कृष्णाचं नाव घ्यायचं एकशे आठ वेळा रोज. राधाचं नाव घेतलं आणखीन बेटर, म्हणजे म्हणून आपण राधाकृष्ण असं म्हणतो, राधाचं नाव नेहमी आधी येतं. तर राधा राधा असं गायलं तरी चालेल, एकशे आठ वेळा म्हणलं म्हणायचं रोज, काही इश्यू असेल. त्याने काय होईल, तुमचे काही दबलेले इमोशन्स असतील एकदम मनामध्ये खूप असे दाटून आलेले, जे तुम्ही कधी व्यक्त नाही करू शकलात कोणासमोर, तर ते बाहेर येऊ शकतात. म्हणजे तुम्हाला कदाचित गहिवरून येऊ शकतं अचानक हे असं केल्यामुळे हे उपाय, आणि ते सगळं तुमचे बाहेर येईल, तुमचं म्हणजे एक आउटलेट तयार होईल तुमच्या मनाला, तुमच्या मनातल्या दाटलेल्या भावना त्यातून बाहेर येतील सगळ्या. तर ठीक आहे, काही हरकत नाही, बाहेर येऊ देत भावना, थोडंसं गहिवरून आलं, रडवेलं झालं तरी काही हरकत नाही, पण त्या गोष्टी तुम्ही सोडून द्याल. म्हणजे एकदा तुमचं मनातून त्या गोष्टी बाहेर आल्या की झालं, म्हणजे तुम्ही मनातून मोकळे व्हाल. त्याच्यानंतर.